मुस्लिम समाजाच्या तरुणांचा हजरत सोनामिया वली दर्गाच्या उर्सच्या निमित्तानं नायकोडी मोहल्ला येथील दुवा फाउंडेशननं घेतला भव्य रक्तदान शिबिराचा स्तुत्य सामाजिक उपक्रम. 22 डिसेंबर 2024 रोजी हजरत सय्यद सोनामिया बाबा वली साहेब रहमतुल्लाह अली यांच्या उर्सानिमित्त दुवा फाउंडेशन आणि नायकवडी मोहल्ला फ्रेंड सर्कलतर्फे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात सर्व समाजबांधव, ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. 64 पुरुष बंधू आणि 7 महिला भगिनींनी यात उत्साहानं रक्तदान केलं. अहिल्यानगरच्या अष्टविनायक ब्लड बँकचे मुख्याधिकारी आणि हाफिज मौलाना आबेदभाई मौलाना इलियास हाफिज साहब, मौलाना मुनव्वर हाफिज, माननीय जुबेर पठाण सर यांच्या प्रमुख उपस्थितीत रक्तदान शिबिराचा शुभारंभ झाला. यावेळी केदारेश्वर कारखान्याचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रताप काका ढाकणे, युवा नेतृत्व पृथ्वीराज शिवाजीराव काकडे यांनी शिबिराला भेट दिली. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर संजय लड्ढा यांचे चिरंजीव डॉक्टर वेदांत आणि सिद्धांत संजय लड्ढा यांनी नुकतंच अमेरिका प्रवास करून आले असताना दोघांनी सुद्धा स्वतः रक्तदान केला. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे यावेळी मुस्लिम समाजातल्या 7 महिलांनी सुद्धा रक्तदान केलं. दरवर्षी लाखो रुपये खर्च करून हजरत सोनामियावली दर्गासाठी उर्सानिमित्त लावण्यात येणारी डीजे आणि इतर खर्चाला फाटा देऊन मुस्लिम तरुणांनी रक्तदान सारखा सामाजिक उपक्रम राबवून अनेक वैद्यकीय गरजूंना मदत करत असल्यानं त्यांची शेवगाव शहरासह तालुक्यात चर्चा होतीये. भविष्यात असे सामाजिक उपक्रम राबवणार असल्याचं दुवा फाउंडेशनच्या सदस्यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. Artha Rajya News मराठीसाठी जिल्हा प्रतिनिधी ज्येष्ठ पत्रकार अविनाश देशमुख, शेवगाव.